सध्या मॅटर काय आहे? कळालं नाही रे तुला?
काय तर बारकी पोरं, त्यांच्या कुठं बांधलं आपण पडायचं काय
नाही, पण लक्ष तर द्यावं लागेल ना, आपलं शेवटी कर्तव्य आहे ना ते.
का असं येडून फिरायला लागलं?
काय दादा, इकडे कुठे यायला लागलास?
काय सांगू, अंगठी हरपली रे. म्हातारा घरी गेल्यावर बुटानं हाणते बघ.
कसं काय?
काय माहिती, इथंच कुठतरी पडली.
आला ना. कुठं लक्ष होतं तुझं?
हातात होती जरा, ढिल्ली होती म्हणून पडली. कुठं आहे घातली सापडून झाली.
नाही नाही, आणि ते हुडकू आपण कुठं काय काय चाललंय आपलं, पण पार्टी द्यावी लागेल भाऊ.
पार्टीचा जा दे बाबा, देतो. हा चला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दादा, असं लय गायरा ते पण ना तुझ्या अंगात बघ, घेण्या देण्याचं उगा येड्या भोकावणी. इथं बसला होतास ना?
हा, इथं बसलो होतो बघ.
नाही गेली इकडं तर.
बघ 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 पुढं बघ.
नाही की इकडं तर निवळ गायरा दिला काही काय बाबळे बाबळे काट्या काट्याने हिंडवा लागला नुसतं.
कुठं कुठे गेलता नेमकं तू अजून?
मी काय इथं सावलीला बी आलतो रे.
पलीकडे लागल रे तुला बघती.
आणि दुसरं कुठं गेलता बाबा तू?
ह्या दाद्याच्या नादामध्ये कोंबडं खायचं नाही त्याचं कुठं छटाकाचं, पण ती काटा पिटा घुसल आपल्याला.
हुडकून हुडकून वैताग आला.
ते दाद्याला वाईट म्हणजे हे रे, दादा, कोंबड्याची किमती तर माहितीच ना तुला?
नाही.
हा.
नाही, सगळा विषय खरा आहे तुझा, पण अंगठी किती रुपयाची होती वागा?
हं.
कळंबच्या बाजारात वीस रुपयाला घेतली.